नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेची E-KYC सुरू आहे. बऱ्याच महिलांनी E-KYC पूर्ण केलेली आहे, पण लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती खूप लोड येत असल्यामुळे बऱ्याचशा महिलांना त्याच्यामध्ये अडचणीचा सामना करावा लागत आहे. काही महिलांना OTP येत आहे, उशिरा येत आहे. काही महिलांना OTPच येत नाही आणि काही महिलांना कॅपचा दिसत नाही. तर ह्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण आहे, बऱ्याचशा महिला दररोज त्या पोर्टलवरती जात आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावरती जास्त खूप ट्रॉफिक जनरेट होत असल्यामुळे असे काही टेक्निकल प्रॉब्लेम येत आहेत. तर हे प्रॉब्लेम कसे सॉल्व करायचे हे सगळं काय आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. पहिला प्रश्न असा आहे, बऱ्याचशा महिलांनी मला कॉमेंट्समध्ये विचारला आहे की आम्हाला OTP येतो पण उशिरा येतो. काही महिलांचा असाही प्रश्न आहे, आम्हाला कॅपचा दिसत नाही आणि काही महिलांना OTP येतच नाही. तर ह्याच्यासाठी आपणाला काय करावं लागेल, आपली E-KYC कसं होईल, असा प्रश्न बऱ्याचशा महिलांना पडला आहे. पण ज्या महिलांची E-KYC झाली नाही त्या महिलांनी काळजी करायची गरज नाही. त्याचं कारण म्हणजे आपणाला बराचसा आणखी वेळ आहे, कारण जसं जसं दिवस पुढे जातील तसं तसं त्या पोर्टलवरचा लोड कमी होत जाईल. त्यानंतर तुम्ही तुमची E-KYC करू शकता. मग जर तुम्हाला करायचंच असेल E-KYC तर तुम्ही एक ट्राय करू शकता. संध्याकाळच्या टायमाला 12च्या नंतर आणि 4:30-5च्या सुमारात तुम्ही ट्राय करू शकता. E-KYC करण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता. तरी जरी होत नसेल, 2-3 वेळा ट्राय करा. जर होत नसेल तर काही दिवस तुम्हाला थांबायचं आहे, कारण जसा जसा वेळ जाईल तसं तसं त्या पोर्टलवरचं ट्रॅफिक कमी होईल आणि तुमची E-KYC तुम्ही काही दिवसानंतर करू शकता. त्याच्यामध्ये बराचसा वेळ सरकारने आपल्याला दिलेला आहे. दुसरा प्रश्न असा आहे, काही लाडक्या बहिणींचा असा प्रॉब्लेम आहे, त्यांना वडील पण नाहीत आणि पती पण नाही, त्याच्यामुळं त्यांना लाडकी बहीण योजनेची E-KYC करण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. तर त्याला आपण कसं दूर करायचं? तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एक सांगायचं झालं तर सध्या कुठलीच अपडेट आलेली नाही त्याच्याबद्दल. आणि लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती कुठलंही त्याच्यात ऑप्शन आलेलं नाही. तर काही दिवसामध्ये सरकार काहीतरी निर्णय घेईल, काहीतरी पर्याय उपलब्ध करून देईल. तर आपणाला थोडंसं वाट बघायची आहे. सरकारने पर्याय उपलब्ध करून दिल्यानंतर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. काही लाडक्या बहिणीचा असा बी प्रॉब्लेम आहे की ज्यावेळेस ही लाडकी बहीण योजना आली होती त्यांचं लग्न झालं नव्हतं, पण आता त्यांचं लग्न झालेलं आहे. अशामध्ये त्यांनी आधार कार्ड कोणाचे द्यायचे? तर बघा, ह्याचं प्रश्नाचं उत्तर आहे. तर तुम्हाला काय करायचे, तुम्ही जे डॉक्युमेंट्स अगोदर सरकारकडे दिलात तेच तुम्हाला द्यायचं आहे, म्हणजे तुमच्या वडिलाकडचेच द्यायचं आहे. काही लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारला होता, सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार आहे, सप्टेंबर महिन्याचे पैसे कधी येणार आहेत? तर बघा लाडक्या बहिणींनो, ह्याच्याबद्दल सरकारकडून कुठलीही अधिकृत माहिती आलेली नाही. सरकारने ह्याच्याबद्दल कुठलीही माहिती दिलेली नाही. सध्या तर E-KYC चालू आहे, त्याच्यामुळं मला असं वाटतं की E-KYC पूर्ण झाल्यानंतरच हप्त्याला सुरुवात होईल. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर भेटले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.